कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेतर्फे देण्यात येणाऱ्या दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा कर्मवीर भूषण पुरस्कार आयोजित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम येत्या बावीस सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आले, अशी माहिती पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. याप्रसंगी पतसंस्थेचे सर्व सदस्य उपस्थित होते. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
संस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट याच्या संयुक्त विद्यमानानं आम्ही कर्मवीर भूषण पुरस्कार दर दोन वर्षाला आम्ही देत असतो. यावेळेला हा पुरस्काराचं वितरण डॉक्टर अनिल काकोडकर सर यांच्या हस्ते आणि डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय अजित पाटणकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमाला जे पुरस्कार विजेते आहेत ते कर्मवीर विद्याभूषण पुरस्कारासाठी प्राचार्य डी डी चौगले सर आणि कर्मवीर कृषीभूषणसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि कर्मवीर उद्योगभूषणसाठी योगेश लक्ष्मण राजहंस उद्योग प्र सुप्रसिद्ध उद्योजक यांची आम्ही निवड केलेली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा सप ते बावीस सप्टेंबरला दुपारी तीन वाजता आयोजित केलेला आहे. ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल म्हणून धामणी रोडला आहे, ए ए बी पाटील इंग्लिश स्कूलच्या समोर, तिथं हा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या जवळचे सर्व कॉलेजेसचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तसंच आमच्या पतसंस्थेचे सर्व सल्लागार, आमचे सर्व संचालक, आमचे सर्व ठेवीदार, कर्जदार यांनासुद्धा आम्ही जाहीर आवाहन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम त्या दिवशी चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सर्वच लोकांनी उपस्थित राहावं असंही या निमित्तानं.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.